पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ही बातमी कळली होती की फीसकरता आणि शिक्षणाकरता लागणारी जे काही थोडी पैशाची गरज होती ते वडील देऊ शकले नाही, त्याच्यामुळं मुलीने आत्महत्या केली अशा बातम्या पेपरमध्ये आल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं आज इथे येऊन त्या मुलीच्या घरी भेट दिली, तिच्या वडिलांना भेटलो, आईला भेटलो, त्यांनी परिस्थिती सांगितली. ती परिस्थिती अतिशय मन खिन्न करणारी अशी परिस्थिती आहे आणि शिक्षणाच्या करता लागणाऱ्या छोट्या मोठ्या गरजांसाठी लागणारा पैसा हा सुद्धा एक शेतकरी वडील म्हणून ते तिला पुरू शकले नाही, देऊ शकले नाही. काही दिवस त्यांनी थांबायला सांगितलं, परंतु आज दुर्दैवाने तिने आपलं स्वतःचं जीवन संपवलं. खऱ्या अर्थानं शासनानं कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करावा अशी परिस्थिती आज या घटनेच्या माध्यमातून निर्माण झाली असं समजतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या, आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना आपण बघितलं, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होताना आपण बघतो, परंतु शाळकरी विद्यार्थीसुद्धा आज आत्महत्या करतात आहे. वास्तविक पाहता पुरोगामी महाराष्ट्राला लाजिरवाणी करणारी ही गोष्ट असं मी समजतो. आणि दुर्दैवानं ज्या आज जर आपण बघितलं तर पंकज भोयर साहेब आमचे या ठिकाणी राज्यमंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि शिक्षण मंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये, शिक्षण मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये आज अशा प्रकारची दुर्दैवी घटना होते आहे. तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठलीही नसावी. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की घटना होऊन 2-3 दिवस झालेले आहेत आणि 2-3 दिवस झाल्यानंतर शासनाचा एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नाही, कोणीच आतापर्यंत या ठिकाणी भेट दिली नाही, प्रोजेक्ट ऑफिसर आले नाही, एज्युकेशन ऑफिसर नाही, BO नाही, कोणीच नाही. वास्तविक पाहता इतकी सिरियस घटना झाल्यानंतर शासनाने अशा घटनेची दखल घेणं गरज अपेक्षित होतं, पण ती दखल या ठिकाणी घेण्यात आली नाही. आणि पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये, ज्या पालकमंत्र्यांकडं एज्युकेशन खातं आहे त्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा प्रकार होतो आहे, त्यामुळं कुठेतरी विचार शासनानं केला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे लोक आम्हाला सांगतात की बेटी बचाओ बेटी पढाओ हा नारा भारतीय जनता पक्षाचा आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ, परंतु शिक्षणाकरता मुली आत्महत्या करतात आहे, याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नसावी. आणि ज्या योजना केवळ म्हणजे तुम्हाला लाचार करणाऱ्या ज्या योजना आहे, लाचार करणाऱ्या, अशा लाचार करणाऱ्या योजनांवर करोडोचा खर्च गव्हर्नमेंट करते, करोडोचा.
म्हणजे आता त्या योजनेचं नाव मी घेणार नाही, परंतु आपण जर अभ्यास केला योजनांचा, महाराष्ट्र सरकार जे चालू केलेलं आहे या योजनांचा जर आपण अभ्यास केला तर लोकांना लाचार करणाऱ्या योजना गव्हर्नमेंट आणून राहिला आहे. परंतु शिक्षण जो खऱ्या अर्थानं राष्ट्राचा पाया रचण्याचं काम ज्या शिक्षणाच्या माध्यमातून होतं त्या शिक्षणावर दुर्दैवानं आज खर्च होताना दिसत नाही. आज तुम्ही जर पाहिलं तर जवळपास 296 पदं हे माध्यमिकचे रिक्त आहे जिल्ह्यामध्ये. 296 पदं माध्यमिकचे रिक्त आहे, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, मुख्याध्यापक याचे अनेक पदं जिल्ह्यामध्ये रिक्त आहे. वास्तविक पाहता शिक्षणावर जास्त खर्च होणं गरजेचं आहे, परंतु दुर्दैवानं फक्त आपली सत्तेची पोळी भाजण्याकरता, आपली सत्ता कशी येईल याच्याकरता लोकांना लाचार करण्याचं काम सरकार करते आहे आणि त्या पद्धतीनं त्या योजना त्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून येतात आहे. हे एक मला त्यानिमित्तानं सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा माझी इतकी अपेक्षा राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की शिक्षणावर जो खर्च पुन्हा गव्हर्नमेंटकडनं अपेक्षित आहे तो खर्च होत नाही, विद्यार्थी आत्महत्या करतात आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने त्यांच्या योजनांचं, त्यांच्या नीतीचं त्यानिमित्तानं कुठेतरी पुनर्विचार करावा अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा अशी घटना जी आपल्या सर्वांना लाजीरवाणी करणारी गोष्ट आहे, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जी घटना होते अशी घटनेची पुनरावृत्ती तरी महाराष्ट्रामध्ये होणार नाही अशी अपेक्षा मी आजच्या या निमित्तानं या ठिकाणी करतो.
शिक्षण व्यवस्था जिल्ह्यातली ढासळली आहे का राज्यातली किंवा महागली आहे का, काय वाटतं तुम्हाला?
100% ढासळलेली आहे, 100% ढासळली आहे. तुमच्या इथं 300-300 पदं रिक्त आहेत माध्यमिकचे, 300-300 पदं. आज तुम्ही माहिती घ्या माध्यमिक तुमची काय परिस्थिती आहे. 296 पदं रिक्त आहेत जिल्ह्यामध्ये. शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे, त्यांच्याकडे शिक्षणाची जबाबदारी आहे, त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे का 296 पदं तुमची इथं रिक्त आहेत माध्यमिकचे, याच्यावरून तुम्ही महाराष्ट्राचा अंदाज बांधू शकता. वास्तविक आता सरकारने शिक्षणाला प्रायोरिटी दिली पाहिजे. तुमची न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, त्या पॉलिसीच्या माध्यमातून शाळा बंद करण्याचं काम तुम्ही करताय. जिथं शिक्षक, जिथं विद्यार्थी कमी आहे तिथल्या शाळा बंद करण्याचं नियोजन सध्या सरकार करते आहे. वाटतं याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले या महाराष्ट्रातून निर्माण झाले, त्यांनी या महाराष्ट्राला शिक्षणाचा अधिकार दिला, महाराष्ट्रातल्या मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला. त्यामुळं माझी अशी अपेक्षा राहील की याचा पुनर्विचार गव्हर्नमेंटने केला पाहिजे.
एक.